देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला 38वा श्लोक, संत सर्वज्ञ दासोपंत स्वामींनी केलेलं गीतार्णवाचं हे भाष्य, पहिला अध्याय. यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. या श्लोकामधल्या एते लोभोपहत चेतसः या दोन शब्दांवर, या शब्दद्वयांवर दासोपंत म्हणतात, कौरव हे स्वजनपरी अवधान देईगा मुरारी, लोभुतो तयाच्या शरीरी बहुसालू असे. राज्यलोभू, स्त्रीलोभू, द्रव्यलोभू, पुत्रलोभू, पदलोभू, पदार्थलोभू बहुसालू असता. अशा प्रकारचे अनेक लोभ. अर्जुन म्हणतोय की देवा, हे आहेच कौरवांच्याकडे, हे मला मान्य आहे, पण ते माझे स्वजन आहेत, ते माझे रूपकाच्या अंगाने बघायला गेलं पंचीकरणाच्या तर ते माझे स्वगुण आहेत, त्यांचा त्याग नाही करता येत. तेणे लाभे हाले, चित्त जयाचे नाशले, हिताहित ज्ञान आच्छादले, उमटे चिना. मी कवणू ये काई, मी कवणू ये काई, होतो कोठे जाईन कै, करावे काई करी काई कळे चिना. अत्यंत संभ्रमावस्था अर्जुनाची आहे आणि फार नेमकी टिपली आहे ती दासोपंतांनी. ते असं म्हणतात की हे सगळे लोभ माणसात आहेत, ते माझ्या स्वजनांमध्ये आहेत, कौरवांमध्ये आहेत, ते माझे स्वगुण आहेत, शरीराचे स्वगुण.
रूपकाच्या अंगाने दासोपंतांनी जे रूपक आपण बघितलंय मागच्या काही भागांमध्ये, या स्वगुणांचा त्याग करता येत नाही आणि या स्वगुणांच्या मध्ये दोष आहेत, मान्य आहेत. लोभ आहे, मोह आहे, ते असे अनेक प्रकारचे लोभ आहेत. पुत्र लोभ आहे, धनलोभ आहे, दारालोभ आहे, अनेक प्रकारचे भौतिक आहेत, हे आहेतच. तेणे लाभे हाले, त्यांनी होतं काय? या सगळ्यांच्या लोभापायी चित्त जयाचे नाशले. ज्याचं चित्त नासतं, विपरीत, विकृत किंवा अवैध म्हणूया पापकर्म करतं. आणि या पापकर्म घडण्याच्या मागे काय कारण आहे? हित अहित ज्ञान आच्छादले उमटे चिना. हे सगळे पापुद्रे आहेत सत्याच्या वरचे. आणि हे सगळे पापुद्रे इतके त्याच्यावरती थर झालेत त्याचे की आपलं हित काय आणि अहित काय हे कोणी उमटवलं, सांगितलं तरी आच्छादन इतकं कडक आहे, इतकं जाड आहे. आजच्या भाषेमध्ये बोलायला गेलं, मुलांच्या भाषेमध्ये, की वृत्ती इतकी रिजिड झालेली आहे की त्या वृत्तीमध्ये बदलच घडून येत नाही. काळ्या पाषाणावरती काळ्या दगडाची रेघ उमटेची ना, या अनुषंगाने चित्त जयाचे नाशले, हित अहित ज्ञान आच्छादले. अहित आणि हित, आपलं चांगलं काय वाईट काय, आपलं भलं कशात आहे हे न कळण्याची एक अवस्था असते. आणि या अवस्थेमध्ये माणूस कोणाचं ऐकत नाही. किशोरवयीन मुलांच्या मध्ये, तरुणांच्या मध्ये ही अवस्था आपल्याला प्रकर्षानं बघता येईल, त्याचा प्रत्यय येतो की मी जे म्हणेन ते खरं, मला कळतंय ते जगाला अजिबात कळत नाही, माझं मला हित चांगलं कळतं. पण काही वर्षांचा कालपट पुढे सरकतो आणि मग अनेक वर्षानंतर आपण चुकलो होतो, आपलं वागणं बरोबर नव्हतं याची जाणीव होते. पण ते तेव्हा कळालेलं नसतं. त्याचं कारण असं की अज्ञानाचं पटल इतकं दाट, इतकं अंधकारमय की त्याच्यावरती काही उमटवू पाहता ते उमटेची ना. आणि मग अवस्था काय? दासोपंत फार सुंदर वर्णन करतात. काय एखाद्या परिस्थितीमध्ये आपल्याला जेव्हा निर्णय घेता येत नाही आणि तीच परिस्थिती, तीच अवस्था, तीच संभ्रमाची अवस्था, भांबावलेली अवस्था आत्ता या क्षणी अर्जुनाची आहे.
आणि या क्षणाला, या परिस्थितीमध्ये दासोपंत त्याचं वर्णन करतात. मी कवणू, ये काई, मी कोण, हे कोण, होतो कोठे, कुठे होतो, कुठून आलो, जाईन काई, कुठे जायचंय, करावे काय, करी काई, हे कळेच ना. खरं म्हणजे फार साधे प्रश्न आहेत. जन्मल्यापासून आपण हे ऐकत आलो, आईचं, आजीचं, पुराणिक बुवा सांगत आले, कोहम. पण प्रश्न मुळातूनच विचार करण्यासारखा आहे. आमच्याकडे शाळांची पद्धती इतकी बदलली की या प्रश्नाचा उहापोह मुलांच्या पुढे मांडलाच जात नाही. पूर्वीच्या शाळांची व्यवस्था, पूर्वीच्या गुरुकुलांची व्यवस्था ही मुळात तत्वज्ञानाच्या आधारावरती होती. लहानपणापासून तत्वज्ञान शिकवलं जात होतं. वेद उपनिषदांमधलं नवनीत त्यांच्या पुढे ठेवलं जात होतं. हा प्रश्न का पडावा? तर तो प्रत्येक जीवाला पडलाच पाहिजे की आपलं गंतव्य काय? मी जन्माला आलो, माझा काळ, माझा जगण्याचा अवधी हा मर्यादित आहे, याची जाणीव बालमनापासून केली जात होती. पण आज चार्वाकाचं तत्वज्ञान आम्ही शिरोधार्य मानतोय की माझं जगणं आहे तोपर्यंत खा प्या मजा करा, पण माझ्या जगण्याचं गंतव्य काय याची जाणीव लहानपणीच किंवा याचं बीज लहानपणीच मुलांच्या मध्ये पेरायला हवं. ते पेरलं गेलं नाही याचे परिणाम आपण मागच्या काही 8, 10, 15 वर्षामध्ये बघतो आहोत. संस्कार हा शिक्षणातूनच होत असतो. एक पहिलं त्याचं कुटुंब आणि दुसरं ही समाजाची शाळा आणि प्रत्यक्ष शिक्षण घेण्याची ती तिसरी शाळा. बालमनावर रुजवण्याचे हे संस्कार आहेत. कोहम, मी कवणू, हे काई, होतो कोठे, जाईन काही, करावे काये, करी काई, कळेची ना. या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न माणसानं करावा. त्याचं कारण, मी जर पाप करत असेल, मी जर काही अवैध गोष्ट करत असेल, तर मला हे कळलं पाहिजे की या आयुष्यात, या जीवनामध्ये जे करायचं आहे ते मला चांगलं करणं भाग आहे किंवा मी ते चांगलं केलं पाहिजे, कारण आयुष्य क्षणभंगुर आहे. मी आज आहे, उद्या नसेन. जर मी उद्या नसेन तर मी माझ्या चांगल्या स्मृती इथं ठेवून जाणं आवश्यक आहे.
ऐसे लोभे उपहत, लोभामधून हे निपजत, नाशले असता चित्त, कौरव ते अतिभ्रांत काय करीती. काय करतील ते बिचारे? अर्जुनच म्हणतोय हा की त्यांना हे माहीत नाही आपण कुठून आलोय, कुठे जायचंय, उगम काय, गंतव्य काय. त्यांना काय करावं हे कळत नाही, कुठे जावं हे कळत नाही. दुसरा कोणी काही करेल, काही करेल का याचाही विचार त्यांच्यापाशी नाही. आणि हे सगळं केवळ लोभामुळं निर्माण होतं, चित्त नासल्यामुळं निर्माण होतं, चित्त विचलित झाल्यानं निर्माण होतं. आसक्तीच्या परमावधीला ही अवस्था निर्माण होते. आणि कौरव हे अतिभ्रांत काय करीती, अर्जुनाचं हे वक्तव्य आहे. पुढे दासोपंत काय वर्णन करतात आहे उद्याच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय.